हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज छान तुमच्यासाठी छान असा कंटेंट घेऊन आले आहे. कोकणातलाच कंटेंट आहे, कोकणातलाच प्रोडक्ट आहे. सो त्याच्याविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण त्याआधी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि छान जे वेगवेगळे फूड पुढचे जे काही व्लॉग्स येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, आज मी तुम्हाला छान थोडक्यात अशी माहिती देणार आहे आणि आपला आजचा व्हिडिओ खूप शॉर्ट होणार आहे. सो आज पाऊस पण खूप आहे, त्याच्यामुळे बाहेर वगैरे कुठे जाता आलं नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासाठी एक छान असं मस्तपैकी व्हिडिओ घेऊन यावा. सो तुम्हीसुद्धा कोकणात आहात, सो कोकणात आहात तर तुम्ही करवंटी वगैरे फेकून देताय तर नक्की म्हणजे अजिबात फेकून देऊ नका. त्या करवंटीचा तुम्ही असासुद्धा फायदा करून घेऊ शकता. सो करवंट्या ज्या असतात त्या तुम्ही आपण कसं बा खोबरं काढून झालं की करवंटी फेकून देतो, तर करवंटी फेकून नाही द्यायची, करवंटी तुम्ही तशीच ठेवू शकता. तर आता प्रॉपर कोकणामध्ये कसा वापर केला जातो तो मी तुम्हाला सांगते. तर आता आमच्याकडे कोकणामध्ये चूल पेटवायची असेल किंवा दुसरी गोष्ट म्हणजे धुरी वगैरे करायची असेल तर ह्या करवंट्यांचा वापर केला जातो. सो तुम्ही बघू शकता मस्तपैकी सुकलेल्या आहेत, आतला जो गाभा आहे तो सगळा काढून झालेला आहे आणि ह्या ज्या करवंट्या आहेत त्या अशाच आपण ठेवलेल्या आहेत. सो धुरी वगैरे करण्यासाठी यांचा प्रामुख्याने वापर केला जातो. तर मेन म्हणजे आपण चूल पेटवतो, चूल पेटवण्यामध्ये पटकन पेटते चूल, तर तुम्ही ह्याचे ह्याचासुद्धा वापर करू शकता. आता मेन म्हणजे करवंटीचं प्रोडक्शन जे काही आहे, नारळाचं जे काही प्रोडक्शन आहे ते कोकणामध्ये बऱ्यापैकी आहे, म्हणजे कोकणामध्ये बागा वगैरे आहेत. तर आता ह्या ज्या काही करवंट्या आहेत त्या करवंट्याचा कशा प्रकारे बाहेरसुद्धा वापर केला जातो किंवा अजून कशा प्रकारे वापर केला जातो ते पण मी सांगणार आहे. तर मी तर मेन म्हणजे असं की आता ह्या करवंट्या आहेत, सो बाहेरसुद्धा प्रोडक्शन ह्यांचं होतं, कारण की आता ह्या व्यवसायामध्ये म्हणजे करवंटीपासून वेगवेगळ्या हस्तकला, वेगवेगळ्या वस्तू बनवणं आता हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि एक व्यवसायाच्या दृष्टिकोनाने पण एक चांगला असा व्यवसाय आहे. जर तुम्हाला व्यवसाय वगैरे काय, आणि आत्ता असंख्य लोकं आहेत जे करवंटीपासून छान असा व्यवसायसुद्धा करत आहेत, करवंटीपासून छान वस्तू बनवत आहेत, कानातले बनवतात, वेगवेगळ्या शोभेच्या वस्तू बनवतात. सो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. तर त्या करवंटीपासून केल्या जातात. तर करवंटी हे हार्ड बघू शकता, एकदम हार्ड स्ट्रक्चर आहे. सो याला आकार देणं, ह्याच्यावरती जे आपल्याला जे काही ह्याच्यावरती कोरीव काम करायचं त्याच्यामागे कष्टसुद्धा खूप असतात, त्याच्यामुळे ह्या करवंट्यांचा वापर केला जातो. आता मेन म्हणजे व्यवसाय म्हटलं की एक आलं बाबा भांडवल लागतं, मेन म्हणजे पैसा लागतो, उभा करावा लागतो. कुठलाही व्यवसाय छोटा असो मोठा असो पण पैसा हा आलाच. पण हा जो व्यवसाय एकदम लो कॉस्ट आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात ह्याचं प्रोडक्शन आहे किंवा आपण मोठ्या प्रमाणात आपल्याकडे बागा आहेत त्याच्या, तर हे तुम्हाला इझिली मिळेल, इझिली या करवंट्या तुम्हाला बघायला मिळतील. तर त्याच करवंट्यापासून खूप सारे आता व्यवसाय व्यवसायाकडे वळले गेले आहेत लोकं आणि आपल्याकडे गुहागरमध्ये सुद्धा असे एक व्यवसाय आहे जो ह्याच्यापासून आता चालू केला आहे त्या लोकांनी.
सो मी तिथे गेली होती, तिथे त्यांच्याकडे कानातले वाटी वेगवेगळ्या वस्तू होत्या, ब्रेसलेट होते, गळ्यातले वगैरे जे काही नेकलेस असतात ते सुद्धा आहेत. सो याच्यापासून याच्यापासून पण केले जातात. सो आपल्याकडे सुद्धा आता कोकणामध्ये हळूहळू व्यवसायाकडे वळले आहेत, कारण की ह्याच्यामध्ये लो कॉस्ट आहे. ह्याला काय कुठलं खूप असं काही भांडवल किंवा एवढा मोठा पैसा लागून आपण बाहेरून घेऊ असं नाही आहे. सो ह्याच्यामध्ये आपण आपल्या घरीच असतात किंवा आपल्या आजूबाजूलासुद्धा करवंटा तुम्हाला बघायला मिळतील, टाकलेल्या वगैरे असतात. तर आता गुहागर साईडला वगैरे मोठ्या प्रमाणात बागा आहे. सो तिकडेसुद्धा एक बऱ्यापैकी करवंटा किंवा नारळाची झाडं, त्याच्यामुळे करवंटा इझिली अवेलेबल होतात आणि त्यांच्या त्यांच्यानंतर पुढची प्रोसेसही चालू होते. तर सांगण्याचा मग मुद्दा फक्त एवढाच आहे की कशाप्रकारे ह्याचा वापर केला जातो, एक व्यवसायाच्या दृष्टिकोनाने ह्याच्याकडे बघितलं जातं. आणि जर तुम्ही यूट्यूबला वगैरे टाकलं तरी तुम्हाला लवकर म्हणजे इझिली बघायला मिळेल. सो अशा प्रकारे ह्या करवंट्यांचा वापर केला जातो आहे बघा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो आजचा व्हिडिओ शॉर्ट आहे, खूप उशीर झाला आहे, म्हटलं तुमच्यासाठी काहीतरी आणावं, काहीतरी असं वेगळं घेऊन यावं. जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि जर तुम्हाला अगदीच डिटेलमध्ये बघायचं असेल तर तुम्ही आपल्या आपल्याकडे यूट्यूब आहे, आपल्याकडे गुगल आहे, सो तुम्ही त्याच्यावर टाकून बघू शकता. आणि आत्ता म्हणजे लेटेस्टमध्ये ह्याच्याकडे हा व्यवसाय म्हणून एक काय म्हणू शकता, एक असा विषय आहे, व्यवसायाचा विषय असा ह्याच्याकडे बघितलं जातं. तर बघू शकता आम्ही मस्तपैकी साठवून ठेवलेलं आहे. सो मी दोन्ही गोष्टी सांगितल्या आहेत की कशाप्रकारे कोकणामध्ये वापर केला जातो आणि त्याचप्रकारे ह्याच्याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनाने पण ह्याच्याकडे बघितलं जातं. तर आम्ही अशाच ह्या साठवून वगैरे ठेवतो आणि नंतर मग चूल वगैरे पेटवायची असेल तर ते आपण पेटवतो. आता नारळापासून आपण तसं बघायला गेलो तर त्याची करवंटीचा वापर आहेच, पण त्याची जी सोडणं असतात त्याचासुद्धा वापर केला जातो. ते म्हणजे चूल वगैरे पेटवण्यासाठीच केला जातो, धूर वगैरे पेटवण्यासाठी, म्हणजे घरी घरी आपल्याला धुरी वगैरे करायची असते तर त्याच्यासुद्धा त्याच्यासाठी पण केला जातो. तर अशा प्रकारे ह्या करवंट्यांचासुद्धा वापर केला जातो. तर तुम्हीसुद्धा करू शकता, तुम्ही ह्या करवंट्या टाकून न देता तुम्ही असा उपयोग करू शकता. तर आज मी तुम्हाला दोन्ही दृष्टिकोनाने सांगितलं आहे की याचा वापर पण सांगितला आहे आणि मेन म्हणजे आता मार्केटमध्ये याला कशा प्रकारे लोकं बघ बघितलं जातं एका व्यवसायाच्या दृष्टिकोनाने, ते पण तुम्हाला सांगितलं आहे. आणि चला आत्ता मी इथे थांबणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो ओव्हरऑल जर तुम्हाला माहिती आवडली तर नक्की कमेंट करा कशी वाटली, काय वाटली. आणि चला बोलताना थोडा चुकामुका होतात, सो तुम्ही तेवढं सांभाळून आत आत्तापर्यंत घेतला आहात. सो चला आता इथे थांबते. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, करवंटी टाकून देऊ नका. तुम्ही अशा प्रकारे तुमच्या घरासाठी हे म्हणजे प्लास्टिक जाळण्यापेक्षा तुम्ही एक छान अशा करवंटी जरी जाळून तुम्ही चूल पेटवले तरी एकदम लाभदायक आहे. सो नक्की पेटवा, नक्की करवंटा टाकून देऊ नका. सो चला आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.